नमस्कार. आज आपण वुड्स समिती अहवाल आणि मूलभूत शिक्षणाची वर्धा योजना या गोष्टी पाहणार आहोत. तर ही मूलभूत शिक्षणाची वर्धा योजना नक्की काय आणि वुड्स समिती अहवाल हा नक्की काय ते एकदम थोडक्यात पाहूया. तर पहा, वुड्स समिती अहवाल 1937 मध्ये आला होता. वुड्सचा खलिता हा 1854 मधला, पण ही वुड्स समितीचा जी स्थापन केली होती ती 1937 मध्ये. या वुड्स समितीनं शिक्षणासंबंधी अहवाल दिला. त्यामध्ये काही अतिशय पुरोगामी आणि भविष्यलक्षी शिफारशींचा प्राथमिक शिक्षणाच्या संबंधात या वुड्स समितीने केल्या होत्या. ज्या शिफारशी होत्या त्या अत्यंत पुरोगामी होत्या आणि भविष्यलक्षी, भविष्याचा विचार करून या समितीनं 1937 साली काही शिफारशी केल्या होत्या. त्या शिफारशी पहा कोणत्या आहेत. तर हे जे प्राथमिक शिक्षण आहे ते शिक्षण कृती केंद्रित असावं, मुलांच्या नैसर्गिक अभिरुचीवर आधारलेलं असावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राथमिक शिक्षण आणि आत्ता पण जे चाललंय की कोणतंही शिक्षण असो ते तुम्ही मुलाच्या मातृभाषेतूनच दिलं तर त्याला त्या शिक्षणाचा किंवा त्या संकल्पना लवकर समजतात, ते मूल लवकर शिकतं. मातृभाषेतूनच शिक्षण द्यावं हे वुड्स समितीनं सांगितलं होतं. पुस्तकी शिक्षणावरील भर कमी करून सगळ्या पुस्तकी शिक्षण न देता त्या विद्यार्थ्याच्या क्षमता, कौशल्य वृद्धिंगत ते वाढवणार करणारं शिक्षण द्यावं. या शिफारशींमध्ये 21व्या शतकातील अतिशय गाजलेल्या आणि नवप्रवर्तनाची बीजं आढळून आलेली इथे या वुड्स समितीनं केलेल्या शिफारशींमध्ये. ते म्हणजे सृजनाचं शिक्षण, सृजनाचं शिक्षण, आनंददायी शिक्षण. शिक्षणामध्ये आनंद असला पाहिजे, ते सृजनशील असलं पाहिजे, शिक्षण हे कृती केंद्रित शिक्षण असलं पाहिजे. तसंच शिक्षणामध्ये क्रीडा म्हणजे क्रीडा खेळाला सुद्धा महत्त्व शिक्षणामध्ये असलं पाहिजे. आणि विद्यार्थी हा ज्ञानाचा रचित असतो, तो त्याला केंद्रस्थानी धरूनच शिक्षण व्यवस्था, अभ्यासक्रम, पाठ्यक्रम यांची निर्मिती केली पाहिजे. तसंच विद्यार्थ्यांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक गरजा आणि त्यांच्या क्षमतानुसार ओळख त्यांना शिक्षण दिलं पाहिजे. मातृभाषा हे शिक्षणाचं माध्यम असलं पाहिजे. अशा ह्या चांगल्या, उपयुक्त आणि भविष्यलक्षी शिफारशी या समितीच्या अहवालामध्ये होते. या समितीनं एकदम उत्तम असा हा अहवाल तयार केला होता. परंतु काय झालं, 1937 नंतर लवकरच दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि या समितीनं केलेल्या शिफारशींची दखल शासनानं घेतली नाही आणि स्वातंत्र्य लढ्याच्या कल्पनेनंच भारलेल्या लोकनेत्यांनीही या वुड्स समितीच्या शिफारशींकडं दुर्लक्षच केलं. ज्या शिफारशी आत्ता उपयोगी पडतात, आत्ताही त्या रेलेव्हंट आहेत, अशा ह्या शिफारशी ह्या वुड्स समितीने केल्या होत्या 1937मध्ये. त्या ब्रिटिश सरकारनं त्यावेळेस लक्ष नाही दिलं. 1939ला ज्यावेळेस महायुद्ध सुरू झालं दुसरं, आणि भारतीय नेत्यांनी सुद्धा त्याकडे लक्ष दिलं नाही. भारत सरकारचा कायदा हा 1935 साली करण्यात आला आणि या भारत सरकारच्या कायद्यानुसार भारतातील प्रांतांना प्रादेशिक स्वायत्तता मिळाली. Government of India Rule म्हणजे भारत सरकारचा हा 1935 साली आलेला कायदा. त्यामुळं पुन्हा एकदा सक्तीच्या आणि मोफत प्राथमिक शिक्षणाची मागणी ही जोर धरू लागली. जे प्राथमिक शिक्षण द्यायचंय ते सक्तीचं असावं आणि ते मोफत असलं पाहिजे. त्यावेळी ब्रिटिशांनी आर्थिक निधी युद्ध तयारीकडे वळवल्यामुळे महात्मा गांधी, आता काय झालं, त्यावेळेस युद्ध लवकरच दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि शिक्षणासाठी जी आर्थिक खर्च तरतूद ब्रिटिशांनी केली होती तो निधी त्यांनी दुसऱ्या युद्ध तयारीकडे वळवला आणि त्यामुळं काय झालं, शिक्षणाकडं पैसा किंवा शिक्षणाला आर्थिक मदत मिळेनशी झाली. त्यावेळेस महात्मा गांधींनी स्वावलंबी मूलभूत शिक्षणाची संकल्पना मांडली आणि त्यासाठी त्यांनी 1937मध्ये वर्धा येथे एक शिक्षण परिषद बोलावली. त्या वर्धा येथील शिक्षण परिषदेमध्ये 4 ठराव मंजूर करण्यात आले की आता ब्रिटिश काय आपल्याला पैसा देऊ शकत नाही शिक्षणासाठी, तर काय करायचं, म्हणून जे महात्मा गांधींनी त्यांच्या विचारातून कल्पनेतून जी संकल्पना मांडली त्यालाच वर्धा शिक्षण पद्धती असं म्हटलं जातं. राष्ट्रीय स्तरावर इयत्ता 7वीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करावं. महात्मा गांधींच्या या वर्धा येथे झालेल्या ठरावाच्या मध्ये पहिला ठराव होता की 7वीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं करावं, शिक्षणाचं माध्यम हे मातृभाषाच असावं आणि शिक्षण हे पूर्णपणे श्रम केंद्रित, उत्पादन केंद्रित असावं. उत्पादनातून हळूहळू शिक्षकाचं मानधन उभं राहावं. आता हे मानधन का उभं राहायचं, तर त्याला कारण ब्रिटिशांनी शिक्षणाकरता आर्थिक निधी युद्ध तयारीकडे वळवल्यामुळं. मूलभूत शिक्षणाची ही वर्धा योजना नक्की काय होती, तर ही या परिषदेमध्ये डॉक्टर झाकीर हुसेन यांच्या अध्यक्षतेखाली मूलभूत शिक्षणाचा आकृतीबंध तयार करणारी एक समिती नेमण्यात आली आणि त्या समितीने सुचवलेल्या आकृतीबंधालाच मूलभूत शिक्षणाचा वर्धा योजना असं म्हटलं जातं. ही योजना मुळातच प्राध्यापक फेरियर यांनी विकसित केली होती. त्यांनी विकसित केलेल्या कृती पद्धतींवर आधारलेली होती. म्हणजे ही जी वर्धा योजना ही ॲक्टिव्हिटी मेथड, कृती केंद्रित शिक्षण, त्यातून विकसन झालं पाहिजे मुलाचं आणि त्यातून थोडेसे पैसे पण मिळाले पाहिजे. या योजनेत आलेले मुख्य तत्व म्हणजे उत्पादन केंद्रित कार्यामधून शिक्षण देणे. जे कार्य करायचे, करून घ्यायचंय मुलांना, ते उत्पादन केंद्रित असलं पाहिजे आणि त्यातूनच त्यांना शिक्षण द्यायचं. आणि त्या जी सध्या ज्या त्यावेळी ज्या समस्या निर्माण झाल्या होत्या त्या समस्यांचं हे उत्तर होतं. अशा शिक्षणातून बालकाचा केवळ बौद्धिक क्षमतेचाच विकास होत नाही, तर त्याच्या जोडीला व्यावहारिक विकासाचा सुद्धा समतोल साधला जातो या वर्धा शिक्षण योजनेमुळे. तो केवळ साक्षरच होईल असं नाही, तर त्याचा बुद्धीचा व हाताचा सुद्धा वापर रचनात्मक कार्यासाठी तो करू शकेल. 3Hचं शिक्षण असं म्हटलं झालं याला. 3H मध्ये हेड, हँड आणि हर्ट. सामाजिकदृष्ट्या बुद्धिजीवी व श्रमजीवी यांच्यातील दरी या वर्धा शिक्षण पद्धतीनं दूर होईल असंही सांगण्यात आलं. श्रम प्रतिष्ठेच्या मूल्याबरोबर शिक्षण, प्रत्यक्ष जीवन यांचा घनिष्ठ संबंध दृढ होईल. उत्पादन क्षमता वाढीस लागल्यामुळं आर्थिकदृष्ट्या व्यक्ती आणि शाळा हे दोघेही स्वावलंबी होतील, जी सरकारकडे त्यांना निधीची गरज पडणार नाही. वर्धा पद्धतीमध्ये अन्न, वस्त्र, निवारा मूलभूत मानवी गरजांशी संबंधित एखादा मूलभूत उद्योग केंद्रस्थानी ठेवायचा आणि त्याभोवती विविध विषयांची रचना करणे अपेक्षित होतं. शाळा हे कार्य, प्रयोग आणि संशोधन यांची केंद्रे होतात. प्रत्यक्ष सामाजिक परिस्थितीतून शिक्षण दिलं जातं की शाळेमध्ये विविध कार्य केली जातात, विविध प्रयोग केले जातात, संशोधन केलं जातं आणि प्रत्यक्ष सामाजिक परिस्थितीमधून मुलांना शिक्षण दिलं जातं. त्यामुळे मानवी जीवनाशी संबंधित असलेल्या सर्व विषयांची मातृभाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र, ललित कला, हस्तव्यवसाय इत्यादींचं शिक्षण या पद्धतीनं देता येऊ शकतं. ही पद्धत पूर्णपणे स्वदेशी असलेल्या क्रांतिकारी शिक्षण पद्धतीला, ज्या पद्धतीतून जे शिक्षण दिलं जात होतं ते सामर्थ्यशाली जीवनाचं रूप देण्याचं सामर्थ्य, हे जीवनाला एक सामर्थ्यशाली बनवण्याचं सामर्थ्य या शिक्षण पद्धतीमध्ये होतं. पण या काही कारणांमुळे ही योजना अपयशी ठरली, वर्धा शिक्षण योजना. त्याची कारणं दोन येतं. त्यातलं पहिलं, 1939 साली दुसरं महायुद्ध सुरू झालं. त्यामुळं ज्यावेळेस 1935च्या कायद्यानुसार प्रांतिक मंत्रिमंडळ सत्तेवर होती, ती सत्तेवरून पायउतार झाली आणि ब्रिटिश सरकारचं सगळं लक्ष इंग्लंडच्या बचावासाठी केंद्रित झालं. ब्रिटिश सरकारनं भारताच्या शिक्षणावर आणखीन कमी लक्ष देण्यास सुरुवात केली. मूलोद्योग म्हणजे फक्त सूतकताई असा आग्रह धरला गेला. फक्त सूतकताईच, चरखावरच आणि त्याच्यावर सूत कताई आणि हाच आग्रह धरण्यात आला. त्यामुळे संपूर्ण देश कापूस प्रधान शेती उत्पन्नाचा नव्हता. सगळ्याच देशामध्ये कापूस थोडाच पिकत होता. त्यामुळे सूत कताई हा एकच उद्योग सगळ्या देशांमध्ये तो चालला नाही. परिणामी सर्वांना त्यामध्ये स्वारस्य निर्माण होऊ शकले नाही. आणि स्वातंत्र्यप्राप्तीनंतर काही वर्ष शासनाने ही योजना राबवून पाहिली, पण तिला अपेक्षित पाठबळ न मिळाल्यामुळं 10-15 वर्षामध्ये ही योजना गुंडाळावी लागली. परिस्थितीनुसार किंवा त्यानुसार ती योजना बंद पडली. धन्यवाद.